Shree Swami Samarth. Shree Swami Samarth रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुळ्याचे कबाब. त्यासाठी लागणारं साहित्य पाहू. एक मुळा किसून घेतलेला, एक बटाटा उकडून घेतला, लाल तिखट, थोडासा गरम मसाला, जिरे, हिरवी मिरची आणि अद्रक क्रश करून घेतलेलं, थोडंसं तांदळाचं पीठ, मीठ, हे कॉर्नफ्लेक्स बारीक करून घेतलेले, थोडंसं डाळीचं पीठ, कॉर्नफ्लोअर आणि कोथिंबीर. अगोदर आपण कढईमध्ये तेल टाकलं थोडंसं, त्यात जिरे टाकले. आता थोडंसं हिरवी मिरची आणि अद्रकचा ठेचा टाकला. आता त्यामध्ये किसलेला मुळा टाकून घेऊ आणि त्याला एक दोन तीन मिनटं छान असं परतून घेऊ त्याला आपण, म्हणजे मुळ्यातलं थोडंसं पाणी कमी होतं. कारण मुळा किसल्यानंतर मी काही पिळून घेतला नाही, तो तसाच घेतला आहे. त्यात थोडंसं मीठ टाकते आणि त्याला छान असं दोन तीन मिनटं थोडंसं परतून घेते, म्हणजे टेस्ट पण छान येते आणि मुळ्यातलं पाणी थोडंसं असं कमी होतं. आता यामध्ये आता यामध्ये मी दोन चमचे डाळीचं पीठ टाकलं, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. त्यालाही छान असं थोडंसं परतून घेते, म्हणजे फ्लेवर छान येतो. एक दोन तीन मिनटंच त्याला असं छान परतून घ्यायचं. आता हे असं छान असं परतून झालंय. हे पहा, पीठ असं छान असं भाजलं गेलंय. आता हे एका बाउलमध्ये काढून घेते मी. छान असं बाउलमध्ये काढून घेतलं, थोडंसं थंड झालं. आता त्यामध्ये एक उकडलेला बटाटा टाकला.
गरम मसाला टाकते, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकून घेऊ. तांदळाचं पीठ दोन चमचे आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. छान असं मळून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं. बटाटा मी छान असं बारीक करून घेतलेला होता, त्यामुळे छान असं असं मिक्स होईल ते. आता त्याचे छान असे कबाब बनवून घेते. असे मी आता सर्व कबाब बनवून घेते. आपण हव्या त्या आकारात कबाब बनवू शकतो. आता मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची छान स्लरी बनवून घेते. हे पहा, छान अशी स्लरी तयार झाली. आता बनवलेले कबाब घेते. आता कबाब त्या स्लरीमध्ये छान असा डीप करून घ्यायचा. छान कॉर्नफ्लो कॉर्नफ्लेक्समध्ये छान असा घोळवून घ्यायचा, छान असा कोट करून घ्यायचा.
हे पहा किती छान कॉर्नफ्लेक्स लागतात त्याला. आता असे सर्व कबाब मी तयार करून घेते. हे पहा आता सर्व कबाब मी असे तयार करून घेतले. आता तेल छान गरम करून घेतले. आता मीडियम फ्लेमवर मी सर्व कबाब असे छान आता तळून घेते. छान असे गोल्डन होईपर्यंत कबाब तळून घ्यायचे. मीडियम फ्लेमवर तळले की छान असे कुरकुरीत कबाब बनतात. हे पहा छान असे आता गोल्डन तळून झालेत. आता याला मी काढून घेते एका डिशमध्ये. कुरकुरीत क्रिस्पी कबाब छान तळून झालेत. आता मी सर्व कबाब तळून घेते. हे पहा असे छान कुरकुरीत क्रिस्पी कबाब तयार झाले आहेत. लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. हे पहा छान असे कुरकुरीत कबाब तयार झाले.